10:30 वाजता मिळाली. तिथून आम्ही वर्धेला आलो. वर्धेवरून लगेच बस पकडली. लगेच बस पकडली 12:30 वाजता. वर्धेवरून आम्ही, बॅग माझ्यासोबतच होती, बॅग उतरलो आणि ॲटोसाठी आम्ही बस स्टँडच्या बाहेर निघालो. बस स्टँडवरून मग ॲटो पकडला आणि ॲटोमध्ये ऑलरेडी 3 लेडीज बसले होते. त्याच्यानंतर त्या ड्रायव्हरनी आम्हाला दोघांना पुन्हा त्या दिघोरी चौकासाठी बसवलं आणि ते आम्ही दिघोरी चौकमध्ये उतरलो. आम्ही दुसरा ॲटो केला. दुसरा ॲटो लगेच केला आणि आराधना नगरला उतरलो. आराधना नगरला उतरून आम्ही घरी पोहोचलो, पायी पायी घरी पोहोचलो. त्यानंतर घरी जाऊन पाहतो तर ते त्या बॅगमधली छोटी लेडीज पर्स आणि काही पैसे वगैरे जे होते दागिने ते दिसले नाही. तसेच आम्ही मग पोलीस स्टेशनकडे आलो. 3 लेडीज होत्या त्या पहिले बसल्या. त्याच्यामध्ये आम्ही दोघं आलो तर आमची बॅग ड्रायव्हरनी मागं टाकायला सांगितली. मागं टाकल्यानंतर ॲटो सुरू झाला. सुरू झाल्यानंतर मग ॲटो दिघोरी चौकमध्ये आला. दिघोरी चौकमधून आम्ही दुसऱ्या ॲटोमध्ये बसलो. ती बॅग माझ्या समोरच होती. त्याच्यामध्ये एक लेडीज होती. आम्ही दोघं आणि एक लेडीज, तिघं जण आम्ही होतो. आम्ही आराधना नगरला उतरलो. उतरल्यानंतर मी बॅग खांद्यावर लटकवली आणि घरी पोहोचलो. घरी पाहतो तर ते बॅगमधलं जे सामान आहे तर ते नव्हतं. पैसे आणि नगद कॅश नव्हती. 24,000 रुपये नगद कॅश होती आणि 6 तोळेचे थोडं वर 6 तोळे गोल्ड होतं.